सतराशे चार साल स्कॉटिश खलाशी असलेल्या Alexander Selkirk याला South Pacific महासागराच्या मधोमध असलेल्या एका निर्जन बेटावर एकटं सोडून दिलं जातं. त्या क्षणी त्याला आणि इतरांनाही हाच प्रश्न पडला असेल की तो इथे एकटा टिकेल का, जगेल का, की काही दिवसात सगळं संपेल. त्याच्यासोबत ना कोणी माणूस होता ना कसली मदत. त्याला साथ होती ती फक्त समुद्राच्या लाटा, जंगली जनावरं आणि एका भयान शांततेची. पुढे याच गोष्टीतून जगप्रसिद्ध Robinson Crusoe जन्माला आला. पण कादंबरीपेक्षाही अलेक्झांडर सेल्किर्कचं खरं आयुष्य खूपच कठीण आणि जास्त थ्रिलर होतं. या अलेक्झांडर सेल्किर्कची गोष्ट नेमकी काय होती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर अलेक्झांडर सेल्किर्कचा जन्म सोळाशे शहात्तर साली स्कॉटलंडमधील लोअर लार्गो या गावात झाला. लहानपणापासूनच तो प्रचंड बंडखोर स्वभावाचा होता आणि समुद्राचं वेड त्याच्या रक्तातच होतं. सतराशे तीन साली तो सिंगपोर्ट नावाच्या जहाजावर नेव्हिगेटर म्हणून दक्षिण समुद्राच्या मोहिमेला निघाला. प्रवास जसजसा पुढे गेला तसतशी जहाजाची अवस्था खराब होत गेली. लांब प्रवासामुळे लाकूड कुजलं होतं, फळांमध्ये भेगा पडल्या होत्या. आता सेल्किर्कला खात्री होती की हे जहाज पुढे गेलं तर सगळ्यांचाच शेवट या समुद्रात होईल. त्याने कॅप्टनला सावध केलं, पण कॅप्टनने त्याचं काही ऐकलं नाही. या जहाजावर राहून मृत्यूला आमंत्रण देण्यापेक्षा त्याने एक निर्णय घेतला आणि शेवटी रागात आणि काहीशा भीतीनेच तो म्हणाला, मला या बेटावरच उतरवा. कॅप्टनने कसलाही विचार न करता त्याला खरंच उतरवलं. काही कपडे, काही अवजारं, एक बंदूक, थोडं अन्न आणि बायबल एवढंच त्याच्या हातात दिलं गेलं आणि जहाज पुढे निघून गेलं. आता अलेक्झांडर पूर्णपणे एकटा होता. हे बेट आज Robinson Crusoe बेट म्हणून ओळखलं जातं. सुरुवातीला त्याला वाटलं की काही दिवसात एखादं जहाज येईल आणि त्याला उचलून घेईल. पण दिवस गेले, आठवडे गेले आणि महिन्यांचं वर्षात रूपांतर झालं. रात्री समुद्राच्या प्रचंड लाटा, जंगलातून येणारे विचित्र आवाज, अंधारात चमकणारे जंगली जनावरांचे डोळे, या सगळ्यामुळे त्याचा एकटेपणा हळूहळू भीतीत बदलत होता. पण ते म्हणतात ना, पाण्यात पडलो की आपण पोहायला शिकतोच. तसंच काहीसं अलेक्झांडर सोबतही घडलं. हळूहळू तो परिस्थितीशी जुळवून घ्यायला शिकला. मग त्याने शेळ्यांची शिकार केली, समुद्री पक्षी पकडले, शेळ्यांच्या कातड्यांपासून कपडे आणि चपला बनवल्या. अनेक वेळा शेळ्यांचा पाठलाग करताना तो इतका दूर जायचा की परत येताना त्याला वाट सापडायचीच नाही. मग खूप तास तो इथे तिथे फिरत बसायचा, पडायचा, जखमी व्हायचा, पण उठून पुन्हा प्रयत्न करायचा आणि त्याच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचायचा.
खाण्यासाठी त्याच्यासाठी जंगली बकऱ्या आणि कंदमुळं हाच ऑप्शन होता. पण या सगळ्यात त्याच्यासाठी खरंच सर्वात मोठी अडचण होती आग. सुरुवातीला त्याच्याकडे थोडं बारूद होतं, पण ते संपल्यावर त्याला लाकडांना घासून आग लावणं शिकावं लागलं. जेव्हा पहिल्यांदा त्याला स्वतःला आग पेटवता आली, ती त्याच्या आयुष्यातली मोठी अचिव्हमेंट होती. बाकी कधी कोणता दिवस आहे हे मोजण्याचा त्याच्याकडे काही मार्गच नव्हता. सूर्य उगवतो आणि मावळतो एवढंच वेळेचं मोजमाप होतं. त्याला मानसिक आधार देणारी एकच गोष्ट त्याच्यासोबत होती, ती म्हणजे बायबल. तो रोज ते वाचायचा आणि स्वतःला धीर देत राहायचा. काळ जसजसा पुढे गेला तस तसा तो जंगलाशी जुळवून घेऊ लागला. उंदरांपासून वाचण्यासाठी त्याने जंगली मांजरी पाळल्या. कधी कधी दूर समुद्रात स्पॅनिश जहाज त्याला दिसायची, पण स्पॅनिश लोक त्याला कैदी बनवतील या भीतीने तो झाडाझुडपात लपून बसायचा. त्याचा एकटेपणा इतका वाढला होता की तो स्वतःशीच बोलू लागला होता. त्याचा स्वतःचा आवाजच त्याचा साथीदार झाला होता. अशा परिस्थितीत त्याने तब्बल चार वर्ष चार महिने त्या सुनसान बेटावर एकट्याने राहून काढले. हो, सतराशे चार ते सतराशे नऊ या काळात तो एका कमजोर खलाशापासून एक कणखर माणूस बनला होता. आणि मग बारा फेब्रुवारी सतराशे नऊ रोजी अचानक दोन ब्रिटिश जहाज कॅप्टन वुड्स रॉजर्सच्या कॅप्टन्सीमध्ये त्या बेटाजवळ आली. अलेक्झांडरने ती पाहिली आणि समुद्र किनाऱ्याकडे धाव घेतली. तब्बल चार वर्षानंतर त्याने पुन्हा एकदा माणसांचा आवाज ऐकला. कॅप्टन वुड्स रॉजर्सने आपल्या जर्नलमध्ये असं लिहिलंय की Alexander Selkirk जणू एखादा जंगली माणूस दिसत होता. दाढी वाढलेली, अंगावर प्राण्यांची कातडी आणि डोळ्यात वेगळीच चमक. पण त्याची कथा इतकी प्रभावी होती की पुढे त्याच प्रेरणेतून Robinson Crusoe लिहिली गेली. इंग्लंडला परतल्यावर लोक त्याला पाहायला गर्दी करू लागले. कुणी त्याला चमत्कार म्हणालं, कुणी निसर्गाचा योद्धा. पण समुद्राच्या मध्यभागी एका निर्जन बेटावर चार वर्ष एकट्याने जिवंत राहिलेला माणूस हीच अलेक्झांडर सेल्किर्कची खरी ओळख होती, एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.